Good morning everyone, welcome to your Satav Family channel. आज दोन मुली येणार आहेत fabric पेंटिंगसाठी क्लासला, तर बघूयात आपण त्यांना काय काय येतं ते. बाय. Good morning. कुठं चाललाय तुम्ही?
क्लासला.
क्लासला चाललाय, जा तात्या सोडतील तुम्हाला. बाय.
Bye bye.
जमतंय का ताई?
हो जमतंय.
जमतंय ना तुम्हाला? तुमचं झालं रेडी?
येस.
छान केलंय. नेक्स्ट ते करायचंय का तुम्हाला?
हो.
आता यांचं थोडंसंच राहिलंय. खूप छान केलंय दोघींनी पण पेंट. तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटतंय.
आत्ताशी एक झालंय, आता अजून आपल्याला दुसरं करायचंय. छान वाटतंय ना?
हो.
आवडलं तुम्हाला?
हो. मला पण आवडलं.
छान पेंट काढले, त्याच्यामुळं आम्ही लस्सी ऑर्डर केली होती. हे घेत आहे तुम्हाला,
Thank you.
हे घेत आहे तुम्हाला.
Thank you.
आमची घरचीच आहे, तुम्ही पिऊन सांगा. तुम्ही तर पितच असता ना, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे, पण तरी पण सांगा त्याची टेस्ट. काढून तुम्हाला हे करावं लागेल. तुम्हाला तेच करायचं का प्रिंट?
काय करू? ती म्हणते की ही नंतर कलर करू, कृष्णाचे करू.
मग तुम्ही नंतर करू शकता का घरी ते?
तुम्ही सांगा ना काय करू, जमेल का मला? कारण की हे छोटे छोटे डिझाईन आहे.
तुम्ही कोणतं करणार आहे ताई?
गणपती.
गणपतीचं करायचं ना?
हो.
आणि तुम्ही तेच करता ना?
हो.
ठीक आहे. ते जर झालं लवकर तर मग आपण ते दुसरं पण घेऊयात. ओके.
हो चालेल.
कशी होती ताई?
छान होती.
छान होती ना? तुम्हाला आवडली?
मस्त, खूप छान.
<laughs> चला आपण घेऊयात आपलं वर्क पहिलं करायला. आता ताई तुमच्याकडून मिस्टेक,
एक डोळा नाही काढला.
एक डोळा नाही काढला ना, आणि नंतर पेंटिंग पूर्ण ट्रेस झाल्यावरती कळालं.
हा. हा. व्हाईट कलरच नाही दिला खाली शेडिंगसाठी.
शेडिंगसाठी होतं असं सुरुवातीला, नंतर कळतं मग. तिथं चुकलं ना थोडंसं.
हम्म.
आता इथे पोर्ट्रेट चालू आहे. ह्या ताईंनी घेतलंय गणपती. ह्यांचं पोर्ट्रेट चालू आहे. मोनिका त्यांना पेंट करून दाखवतीये.
कसं वाटतंय तुला पेंटिंग?
छान वाटतंय.
आली तेव्हा वाटलं होतं का तू एवढं चांगलं पेंटिंग काढू शकते?
नाही.
नाही ना? छान वाटतंय ना?
हो.
जमलं पण तुला.
हो.
तुला काय वाटतंय?
वाटलं नव्हतं मी पहिल्या दिवशी एवढं काही करू शकेल.
<laughs> पण छान केलंय. फक्त थोडंसं इथं चुकून पेंट पडला नाही का कलरचा ब्रश, त्यामुळं, नाही तर खूप छान झालंय तुझं पण, दोघींचं पण छान झालंय.
आज आम्ही घरीच आर्विकचं जन्माष्टमीचं शूट करतोय. हे आहेत त्याचे दागिने, ड्रेस आणि त्याचा मुकुट. हे असं आम्ही सिम्पल डेकोरेशन घरी केलेलं आहे. अचानकच ठरलं आमचं शूट करायचं, त्यामुळे जे अवेलेबल होतं त्याच्यामध्येच करतोय.
पहा कसा मस्त दिसतोय लिटिल कृष्णा, किती क्यूट दिसतोय, किती क्यूट दिसतोय बेबी.
बाबू
काय झालं?
आणि यशोदा पण खूप सुंदर दिसते. कन्हैया, छोटा कन्हैया. शायनिंग बघा याची, शायनिंग बघा नुसती.
हे बघ पुढे आले.
हाय, कसा बसलाय झोपाळ्यात श्रीकृष्ण.
दोन इकडे हात लाव.
कन्हैया, ए कन्हैया, लाडला कन्हैया,
तर मी केला होता हा यशोदाचा लुक, तो मी घरीच केला होता. कसा वाटला लुक तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
या मेरा आर्विक इकडे बघ, कसा दिसतोय आमचा लिटिल कृष्णा.
तुम्ही लाईट लावा सगळ्या.
आर्विक, आर्विक इकडे बघ.
आर्विक तू ना, तू ऐक ना, तू माझ्यासोबत खाली बस आणि ते.
सो हॅलो गाईज, आत्ता आमचा ह्यो ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो आणि आम्ही पुढचा ब्लॉग तुम्हाला भेटतो.
हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला?
हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye,
Good night.
good night, sweet dream, take care.
भेटूयात next ब्लॉगमध्ये.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Hi, bye.